शौर्यांच्या भूमीत या शुभदिनी संभाजी महाराजांचा जन्म आपण साजरा करतो 14 मे रोजीला. शिवाजींच्या पोटी जन्मलेला थोर आणि धाडसी पुत्र, ज्यांनी मराठ्यांचा वारसा पुढे नेला, अशा महान युवराजाची कथा आहे. कथेचा नायक आहे संभाजीराजे, शंभूराजे. पुरंदर किल्ल्यात ज्यांनी पहिला श्वास घेतला, सईबाईंच्या पोटी ज्यांनी जन्म घेतला, शिवाजी राजे ज्यांचे पिता ठरले, जिजाबाईंनी जीवन मरणांच्या कहाण्यामध्ये ज्यांना वाढवले, ते युवराज राजे संभाजी महाराज. असा एक युवराज जो लहानपणीच युद्धाच्या कचाट्यात सापडला. वडिलांबरोबर दिल्लीची स्वारी करताना स्वतःला औरंगजेबाच्या तावडीत सापडला. पण औरंगजेबाच्या तावडीतून बुद्धी, धाडस, शौर्य यांचा वापर करून महाकाय मुघलांच्या तावडीतून सुटला. वडिलांसोबत बेड्या तोडून मोकळा झाला. युद्ध आणि कलहांच्या अंशाच्या काळात संभाजी आयुष्यात ध्येयाने उंच उभे राहिले. पण अशांतता आणि शूद्र लोकांनी युवराजांच्या विरुद्ध वैभवात अफवा पसरवल्या. संभाजींचे मार्ग काहीसे भीतीने पाहिले, पण संभाजीराजे डगमगले नाहीत. युद्धातील नवकल्पनावर ज्यांनी काम केले, आयुष्यात एकही युद्ध न हरलेला असा राजा, तरीही नीतीचा हात क्रूर होता. शेवटी मुघलांनी डाव साधला आणि आपलेच मराठे दगाबाज ठरले. निराशाचे साम्राज्य, पण संभाजींचा वारसा हवेत रेंगाळला. पण सदैव इतिहासात संभाजींचे नाव आहे, राहील. क्रूर मृत्यूला सामोरे जाऊनही धर्मासाठी आपले जीवाचे बलिदान देणारा राजा संभाजी राजा. चला तर मग मजबूत आणि स्पष्ट आवाजाने बोलूया, संभाजी महाराज की जय. संभाजी महाराजांचे सदैव प्रिय आणि शौर्याच्या समर्थनात या विशेष दिवशी त्यांचा वारसा चालू ठेवूया. धर्मासाठी आपले रक्त सांडणाऱ्या संभाजी राजांची आज आठवण काढूया. छत्रपती धर्मरक्षक राजाधिराज संभाजी महाराज यांचा विजय असो.